हॅलो धन्यवाद संदीप खर yes, तर आता आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि दादांचे दौरे सुरू झालेत मतदारसंघामध्ये असतील पक्षाच्या बैठका असतील दादांचं कार्य आपण सगळ्यांनी इतक्या जवळून पाहिलंय दादा माण आणि खटाव हे दोन तालुके तसेच दुष्काळी म्हणजे या भागामध्ये पाणी आणणं हे भगीरथानी पाणी आणण्यासारखं होतं तुम्ही काय नेमका विचार का करून राजकारणात प्रवेश केलात मुळातच माझा जन्म पिढ्यानपिढ्या दुष्काळी असणाऱ्या तालुक्यामध्ये झाला ज्या तालुक्याला पिण्याच्या पाण्याचा सगळ्यात मोठा विषय शेती पाण्याचा विषयच नव्हता आणि पिढ्यानपिढ्याचा दुष्काळ जेव्हा मी राजकारणात समाजकारणात येण्याचा विचार केला तो पहिल्या मनामध्ये विचार आला की जर या खटावमानच्या मातीमध्ये हा दुष्काळ आपण हटवू शकलो आणि दुष्काळ हटवण्याचा संकल्प करून आपण जर राजकारणामध्ये यायचं म्हटलं तर हे सगळं शक्य होईल का आणि एक स्वप्न मी माझ्या जनतेला दाखवलं ते तीन ओळीचा एक अजेंडा तीन ओळीचा जाहीरनामा घेऊन मिळालो मला माझ्या तालुक्यातनं कॅनॉलचं पाणी वाहताना बघायचं आहे मला माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती झालेली बघायची आहे आणि मला माझ्या तालुक्यामध्ये कारखान्याचं दुराडं पेटलेलं बघायचं आहे या तीन ओळीमध्ये एवढी ताकद एवढी शक्ती या तीन ओळीमध्ये होती की त्या तीन ओळीमध्ये या तालुक्याचा चेहरा मोरा मोहरा बदलण्याची क्षमता होती आणि तो संकल्प मी केला आणि ताकदीनं आशीर्वाद जनतेनं दिला आणि त्या आशीर्वादातनं उतराय होत असताना आपण सगळेजण आता बघतो की मी माझ्या तालुक्यामध्ये कॅनॉलचं पाणी आणलं मी माझ्या तालुक्यामध्ये ऊसाची शेती शेतकरी बांधवांची लागली आणि जिथं तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांडं मिळत नव्हतं त्या तालुक्यामध्ये आज चार साखर कारखान्याचं धुराडं पेटलेलं आहे आणि चार साखर कारखाने आज या तालुक्यामध्ये आहेत याचा मला मनापासूनचा आनंद आणि अभिमान आहे की माझ्या जनतेच्या आशीर्वादनं उतराई व्हायचा मी प्रयत्न केला अगदी खरं तर या सगळ्या प्रयत्नांसाठी आपण जोरदार टाळ्या भाऊंसाठी वाजवल्या पाहिजेत जिथे उसाचं कांड पिकत नव्हतं तिथे भाऊंनी चार साखर कारखाने आज आपल्या मतदारसंघामध्ये सुरू करून दाखवलेत भाऊ सगळ्यात महत्वाची योजना ती म्हणजे जिहे कठापूरची योजना ही पूर्ण करणं तुमचं ध्येय होतं आज ती योजना पूर्णत्वाकडे आहे या योजनेचा एकूणच तुमच्या समोरचा प्लॅन काय होता प्रवास कसा होता मुळात हे कटापूरची योजना ही आमच्या दृष्टीने ऐतिहासिक अशी योजना आहे की आमची मानगंगा सीतामाईच्या स्पर्शानं निर्मित झालेली नदी आणि मान या मानगंगेमध्ये कायम दुष्काळ या मानगंगेमध्ये कृष्णामाईचं पाणी आणण्याचा संकल्प आम्ही केला आणि तो पंधरा वर्षापासून निरंतर तो प्रवास आहे बावीस किलोमीटरचा बोगदा वर्धनगड घाटातून आलेला बोगदा आणि तो बोगदा पूर्ण झाल्यानंतर कृष्णामाईचं पाणी पंधरा वर्षाच्या खडतर प्रयत्नानंतर पहिल्यांदा मानगंगेमध्ये आम्ही सहा महिन्यापूर्वी चा स सहा महिन्यापूर्वी सोडलं आणि जो आनंद या मानदेशी मातीला झाला मानगंगेला झाला आणि मला वाटतं या तालुक्यातल्या सगळ्या जनता माता भगिनीना झाला आणि आम्ही मानगंगेमध्ये कृष्णेचं पाणी आणलं आणि ते माणगंगा आता भरभरून वाहते आणि त्याच मानगंगेचं पाणी आता उचलून आम्ही बत्तीस गावांना आणि राहिलेल्या एकोणतीस गावांना बत्तीस गावांचं काम आता आठ दहा दिवसामध्ये संपतं आहे आणि बाकीच्या उर्वरित गावांचा प्रकल्प आठ दहा दिवसामध्ये मंजूर होतो आहे म्हणजे तालुक्यातल्या जवळजवळ नव्वद टक्के गावांना पाणी पोचवण्याचा संकल्प आमचा येणाऱ्या दोन अडीच वर्षामध्ये कम्प्लीट होईल आता सत्तर टक्के पाणी तर पोचलेलं आहे भाऊ तुमची एक खासियत आहे ती म्हणजे तुम्ही भान ठेवून नियोजन करता आणि नियोजन केलं की बेभान होऊन काम करता तर आता निवडणुका डोळ्यासमोर आहेत काय नेमका अजेंडा तुम्ही घेऊन आता मतदारांसमोर जात आहे नाही मुळातच मी माझ्या आयुष्यामध्ये प्रत्येक निवडणूक ही एक उद्दिष्ट ठेवून लढली साडेतीन वर्षामध्ये माझ्या मतदारसंघात मी पाणी घेऊन येईन कोरमोरीचं पाणी आणलं तारईचं पाणी आणलं सत्त्याण्णव गावामध्ये ते पाणी गेल्या दहा वर्षापासून येते पुन्हा संकल्प केला जिहे कटापूरचं पाणी आणेन ते पाणी आता घेऊन आलो आता ते जिहे कटापूरचं पाणी आपण आणल्यानंतर हे बत्तीस गावांना पोचवण्याचा संकल्प केला तो संकल्प पूर्ण होतोय आता आम्ही नवा संकल्प करतोय की राहिलेली एकोणतीस गावं आणि कलेलडोन मायनीची जवळजवळ वीस बावीस गावं मान तालुक्यातली कुकुडवारसह जवळजवळ वीस एक गावं या बेचाळीस गावांना पाणी देणारी योजना मंजूर झाली पाणी उपलब्ध झालं आणि आता त्या योजनेचा टेंडरही झालं आणि टेंडर होऊन आता प्रत्यक्षात कामाला सुरुवात करायची आहे आणि येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये प्रत्यक्षात कामाला सुरुवात होईल आणि त्या गावांना पाणी मिळेल मग या सगळ्या भागामध्ये पाणी देण्याचा संकल्प केला आहे आणि पाण्यासोबत आता या भागातल्या युवकांच्या हाताला काम देणारी एम आय डी सी उभी राहिली पाहिजे डी सी उभी राहत असताना या भागामध्ये शिक्षण संस्था उभ्या राहिल्या पाहिजेत आणि पायाभूत सुविधा उभ्या केल्यावर आता जगाशी स्पर्धा करण्यासाठी माझा मान खटाव तयार झाला पाहिजे असा संकल्प करून आम्ही सगळेजण काम करतो क्या बात आहे खरं तर यासाठी भाऊंना खरंच भाऊंचे आभार मानले पाहिजेत कारण या पुढच्या काळातही कोणीही पाण्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी भाऊ घेत आहेत मी वहिनींना आता काही प्रश्न विचारणार आहे वहिनी भाऊंचा कामाचा धडाका तुम्ही बघता सगळे मतदार बघता कुटुंबासाठी भाऊ किती वेळ देतात कुटुंबासाठी <coughs> तरी वेळ खूप कमीच आहे कारण त्यांनी जे सगळं या तालुक्यासाठी काम करण्याचं जे ध्येय जे त्यांनी अंगीकारले त्यासाठी माझ्या कुटुंबांनी खूप सॅक्रिफाय केले त्यांना त्यासाठी आमची ताकद आमचं सगळं त्यांना लाभो अशी मी ईश्वरचं मी प्रार्थना नेहमी करत असते की ही ताकद या जनतेच्या संपूर्ण विकासासाठी त्यांनी झटावं अशी आमची पूर्णपणे त्यांना ही ताकद राहील अशी मी इच्छा व्यक्त करते वहिली तुम्ही सोबत आहातच म्हणून तर इतक्या धडाडीने ते काम करू शकतात घरचा पाठिंबा असल्याशिवाय कुठलाही व्यक्ती इतक्या मोठ्या प्रमाणात काम करू शकत नाही मला सांगा शेवटचा सा सिनेमा दोघांनी एकत्र कुठला पाहिला पाहिला सिनेमा पाहायला कधी वेळच नाही मिळाला एवढे ते जनतेमध्ये असतात एवढे बिझी असतात आता ते पुढचे दोन महिने तर खूप जास्त बिझी असतील हो मग त्यावेळेला जेवढा खाण्याची काळजी तुम्ही कशी घेता म्हणजे डबा सोबत असेल हो घरातून जेवढं शक्य होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करते आणि शक्यतो मी पण त्यांच्यासोबत असतेच नेहमी बऱ्यापैकी सोबत म्हणजे तालुक्यात इतर ठिकाणी पण आम्ही शक्यतो घरातलंच खाणं त्यांनी घ्यावं यासाठी प्रयत्न आमचा नक्की राहतो त्याशिवाय ही अशी तब्येत राहणार नाही पण आपल्या तालुक्यातली जनता एवढी सुज्ञ आहे की ते सुद्धा त्यांची भर बर, भरपूर काळजी घेतात पण त्यांचं तब्येतीवर आणि खाण्यावर खूप नियंत्रण असल्यामुळं त्यांच्या चालू या हे मात्र नक्की म्हणजे गृहमंत्र्यांचा वॉच असतो थोडक्यात असावा <laughs> नक्कीच असावा नाही ते पद राहणार नाही जेव्हा भाऊ जेव्हा काही कल्पना मांडतात पहिले तुम्हाला सांगतात का तुम्ही त्यांना काही सजेशन देता का मला जेवढे माहिती काही कळते तेवढी मी देण्याचा त्यांना प्रयत्न करते सजेशन देण्याच्या ते पलीकडे आहेत आमचे विचार जिथं थांबतात त्याच्या पुढे विचार त्यांचे सुरू होतात <laughs> होता। त्यामुळे तिथं आम्ही थोडासा अपुर पडतो पण नक्की सजेशन्स असतात काही देता येतील तेवढे क्या बात आता थो। आहे आता भाऊंना थोडे प्रश्न विचारतो थोडेसे कौटुंबिक राजकीय तर आहेतच ते कायम सुरूच असतात भाऊ वहिनी म्हणतात तुम्ही कुटुंबाला वेळ देत नाही त्याची तक्रार नाहीये पण त्याची खंत आहे तर या विधानसभा नंतर असं काही आश्वासन वहिनीला देणार आहात का की हा बाबा मी तुम्हाला एवढा वेळ देईन नाही आता आश्वासन वेळेचं नाही देऊ शकत बाकी सगळं देऊ शकतो बाकी सगळं द्यायचा मी प्रयत्न करतो पण मला तसं कुटुंबाला कमी वेळ देता आल्याचं शल्य कायमच आहे खास करून किमान बायको म्हणून तिला खूप वेळ दिला असेल पण मी माझ्या मुलांना खूप कमी वेळ देऊ शकलो माझ्या मुलीला माझ्या मुलांना खूप कमी वेळ आयुष्यातला देता आला याचं शल्य कायम आहे मग ते कायम आयुष्यभर राहील पण ते सुधारण्याचा तुम्ही नक्कीच प्रयत्न कराल मला खात्री आहे कारण yes. आज इतक्या साऱ्या हो लाडक्या बहिणी इथे जपलेल्या आहेत या योजनेमुळे या बहिणींचा फायदा होतोय आपण सगळीकडे पाहतोय बहिणी खुश आहेत तुमच्या हातावरच्या राख्या त्याचं बोलकं उदाहरण आहेत त्यांना काय सांगाल आता बहिणीसाठी काय सांगणार बहिणी आल्या या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्या मी बहिणींना एवढंच सांगेन की मी कायम सांगत आलो किंवा कायम सांगतो की आपला सख्खा भाऊसुद्धा एखाद्या बहिणीला राखी पौर्णिमे दिवशी राखी बांधताना शंभर रुपये टाकताना शंभर रुपये ताटामध्ये सुद्धा कधीतरी बायकोकडं बघतो किंवा विचार करतो बायकोचा संमती मिळाली तर शंभर रुपये देतो किंवा साडी एखादी देतो परंतु आज देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंबहुना एकनाथ शिंदे साहेब असतील आम्ही सगळे असू त्या सगळ्यांनी आम्ही संकल्प केला की आमच्या बहिणींना स्वाभिमानानं सन्मानानं उभं करायचं आहे रोज दहा वीस शंभर रुपयासाठी आमच्या बहिणी कुणासमोर तो हात पसरतात त्यांना कधीही सन्मानाचं जीवन मिळालं नाही त्या बहिणींना सन्मानाचं जीवन देण्यासाठी भाऊनी जो विचार केला एकनाथ शिंदेसाहेबांनी विचार केला आम्ही सगळ्यांनी विचार केला आज आमच्या बहिणीच्या अकाउंटमध्ये महिन्याला पंधराशे रुपये येत आहेत तेव्हा आमची बहीण स्वाभिमानानं सन्मानानं जगेल दहा रुपयासाठी शंभर रुपयासाठी कुणासमोर हात पसरणार नाही तिला सन्मानाचं जीवन जगता येईल हे या निमित्तानं आपण बघतोय दहा रुपयासाठी जरी एकानं दहा रुपये मागितले तर दहा रुपये देताना नवऱ्याचा किती रुबाब असतो आपण सगळ्यांनी बघितलं आहे त्यामुळे बहिणीला सन्मानानं स्वाभिमानानं उभं करण्यासाठी सरकारनं ही योजना आणली आपण सगळ्या भगिनींना माझी विनंती आहे आता बऱ्याचशा भगिनी गेल्या आपल्याला विनंती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांसाठी एकनाथ शिंदेसाहेबासाठी एकदा जोरदार टाळ्या आपण सगळ्यांनी वाजवा की ज्या भावाने सलग पाच वर्ष सलग पाच वर्ष आमच्या बहिणीच्या खात्यावर पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे फक्त पंधराशे रुपये देऊन थांबत नाही आमचा सरकार फक्त पंधराशे रुपयासोबत मुलींचं मोपन शिक्षण नेत आहेत मुलगी जन्माला आली की आता तिच्या नावावर मोदीजी एवढे पैसे ठेवत आहेत की ती अठरा वर्षाची झाली की ते आता लखपती होणार आहे असे अनेक निर्णय महिला भगिनींच्यासाठी आमचं सरकार घेत आहे आणि खास करून एक आमचा सरकारनं मोदीजींनी घेतलेला निर्णय तो सगळ्यांसाठी खास करून आमच्या माता भगिनींसाठी खास करून आईसाठी महत्वाचा आहे आपण सगळ्यांनी बघितलं आईला मुलाला जन्म आई देते नऊ महिना पोटामध्ये आई सांभाळते दूध आई पाचते आणि मुलाला मोठा पण आई करते आणि एवढं सगळं केल्यावर जेव्हा मुलगा शाळेत जायच्या मापाचा होतो तेव्हा नाव मात्र बापाचं लागतं आईचं नाव कधीही कुठल्या मुलाला लागलं नव्हतं आता मोदीजींनी निर्णय घेतला आहे आमच्या सरकारनं निर्णय घेतला आहे आईचा सन्मान करण्याचा निर्णय घेतला आहे इथून पुढं प्रत्येक मुलाच्या नावापुढं बापाच्या नावासोबत आईचं नाव लावलं जाईल आता माझं नाव जयकुमार जाए भगवानराव गोरे आहे तर माझं नाव जयकुमार कमल भगवानराव गोरेच लिहिलं जाईल असा जो निर्णय घेतला आहे एकदा मोदीजींच्यासाठी सुद्धा जोरदार तळा माझ्या भगिनी सगळे विरोधक तुमच्या विरोधात कायम एकत्र असतात तुमचा एवढा द्वेष का करतात ते माझा द्वेष एवढाच करतात की मी बारावतीला मुजरा घालत नाही अच्छा माझी लढाई ही पाण्याची लढाई आहे आणि इथं पाणी येण्यासाठी ज्या ज्या लोकांनी विरोध केला त्या त्या लोकांची माझी लढाई आहे माझ्या राजकारणाचा पाया हा पाणी न देणाऱ्यांच्या विरोधातला mm. आहे मग पाणी आम्हाला कुणी दिलं नाही की ज्यांनी चाळीस पन्नास वर्षे तर राजकारण केलं खासदार म्हणून काम केलं मंत्री म्हणून काम केलं आणि ज्या शरद पवार साहेबांच्याकडून आमच्या जनतेच्या अपेक्षा होत्या त्या शरद पवार साहेबांनी जनतेला इथे येऊन सांगितलं की पाणी नाहीच तर इथं द्यायचं कुठलं ज्या रामराजांच्यावर वीस वर्ष या खात्याची जबाबदारी होती त्या रामराजांनी सांगितलं पृथ्वीच्या अंतापर्यंत खटावमानमध्ये पाणी येऊ शकत नाही मग मला सांगा ज्या माणसाची मानसिकता पृथ्वीच्या अंतापर्यंत तिथं पाणीच येणार नाही अशी आहे आणि असा माणूस त्या खात्याचा मंत्री आहे काय अपेक्षा असेल खरं काय जनता अपेक्षा ठेवी पण सुदैवानं पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणलेल्या रामराजेंचा अंत व्हायच्या आत पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही म्हणणारे रामराजे त्यांचा अंत व्हायच्या आत माझ्या मान खटावमध्ये पाणी आलं याचा आम्हाला सगळ्यांना आनंद आहे अगदी खरं आणि जे पवारसाहेब म्हणत होते पवारसाहेबांना माझा प्रश्न या स्टेजवर नाही आहे पवारसाहेब आपण म्हटला मानमध्ये अनेकदा आला खटावमध्ये आला आणि पाणी नाही तर द्यायचंच कुठं म्हटला तर सब पवारसाहेबांना माझा प्रश्न आहे पवारसाहेब पाणी नव्हतं पवारसाहेब पाणी नव्हतं तर खटावमानमध्ये पाणी आलं कसं आलं कुठून हाही माझा त्यांना प्रश्न आहे त्या लोकांना एवढंच आहे की आजपर्यंत यांच्या हिशोबानं राजकारण चालत होतं यांनी म्हणेल तसं चालत होतं जर उद्या मी बारामतीला जाऊन मुजरा घातला तर मलाही त्रास कमी होईल परंतु माझ्या मानखटामध्ये मान पाणी आणण्यासाठी जर मी बारामतीला मुजरा घातला असता तर माझ्या खटावमानमध्ये पाणी आलं नसतं नसतं त्यामुळे मी योग्य ट्रॅकवर आहे द्वेष तर करत राहतील छत्रपती शिवाजी महाराजांचा द्वेष झाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा द्वेष झाला महात्मा फुले सावित्रीबाईंचा द्वेष झाला जेव्हा जेव्हा कुणी चांगलं काम हातामध्ये घेतलं तेव्हा तेव्हा त्या ते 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 माणसाचा द्वेष हा समाजातल्या काही व्यक्तींनी विशिष्ट वर्गाने केला तो द्वेष माझ्याही वाट्याला आलेला आहे आणि मला वाटतं खटावमानला पाणी देण्यासाठी माझ्या तालुक्याला स्वाभिमानानं उभं करण्यासाठी माझ्या बहिणींचा सन्मान राखण्यासाठी असा कितीही माझा द्वेष झाला तर त्या द्वेषाचा सामना जयकुमार गोरे करेल तेवढी ताकद माझ्या माता भगिनींच्या या खटावमांच्या जनतेच्या माझ्यामध्ये आहे अगदी खरे भाऊ खरं तर तुमचं हे सगळं काम आणि विशेषतः पाहण्यासंदर्भातलं काम बघितल्यानंतर एक इच्छा अशी मनात येते की पुढच्या काळामध्ये महायुतीचं सरकार आलं तर तुमच्याकडे त्या खात्याचं मंत्रीपद यावं जेणेकरून महाराष्ट्रामधल्या अशा अनेक दुष्काळी गावांना तुमच्यासारख्या संकल्पनांचा फायदा होईल मुळातच मी मंत्रिपदाची संधी अनेकदा येते जाते आणि आयुष्यात हे होत राहतं पण मी कायम आमच्या नेत्यांना सांगत आलो की माझ्या तालुक्याला पाणी द्या एक वेळ मंत्रिपद नाही दिलं चालेल माझ्या तालुक्याला पाणी द्या आणि मला देवेंद्रजींचं मनापासून आभार मानायचं आहे मोदीजींचं आभार मानायचं आहे या तालुक्याच्या पाण्याच्या प्रश्नासाठी मी आमदार झाल्यापासून साडेबारा हजार कोटी रुपये या तालुक्यात आले आणि तीन वर्षानंतर मी अगदी जबाबदारीनं सांगतो आहे तीन वर्षानंतर माझ्या तालुक्यातलं पालवण वारूगड आणि बोथे ही तीन गावं सोडली तर शंभर टक्के माझा मतदारसंघ पाण्याखाली येईल त्यामुळं हे सगळे प्रश्न मार्गी लागतील मंत्रीपद पर याच्यापूर्व खूप छोटा आहे माझा मानखटावच्या पाण्याच्या प्रश्नासमोर या जनतेच्या कामासाठी मंत्रीपद खूप छोटा आहे अगदी खरं मंत्रिपद छोटं असलं तरी आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करतोय कारण महाराष्ट्राला तर फायदा झाला तर साहजिकच अनेक गावांना फायदा होईल म्हणून मी आपली इच्छा व्यक्त केली भाऊ खरं तर आज इतकी सगळी गर्दी इथे जपलेली आहे एक शेवटचा प्रश्न विचारतो आणि आपण ही मुलाखत थांबूया या सगळ्या जनतेला आज काय आवाहन कराल या जनतेला आवाहन आता काही करणार नाही मी माझ्या माता भगिनींना एवढंच सांगेन की आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात आणि बऱ्याचशाच माता भगिनी सकाळी दहा वाजता आल्या आणि भगिनीला घरी खूप काम असते बाकी सगळे विषय असतात पण ही योजना आहे अनेक विरोधक सांगतात की ही योजना निवडणुकीसाठी आहे ही, ही योजना निवडणुकीसाठी नाही ही माझ्या माता भगिनींचा सन्मान करण्यासाठी योजना आहे या भगिनींना बळ देणारी ही योजना आहे आणि जोपर्यंत भारतीय जनता पक्षाचं सरकार या राज्यामध्ये राहील या देशामध्ये राहील तोपर्यंत माझ्या भगिनींचा पंधराशे रुपये जे लाडक्या बहिणींच्या खात्यावर येत ते चालू राहतील हा शब्द मी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं देवेंद्रजींच्या वतीनं आणि खास करून मी त्यांचा भाऊ म्हणून माझ्या बहिणीनं आश्वस्त करतो की कोणी काही म्हणू द्या पण ही योजना पाच वर्ष चालू राहील आणि ही योजना भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे तोपर्यंत चालू राहील